चालू करा. काय बोलाल सुनील भाऊ, आज मुंबईच्या वॉर्ड क्रमांक 43 मध्ये युवा उमेदवार म्हणून आपण जयेश पांडे यांना उतरवतोय आणि त्याच्या वतीने हा भव्य मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे, आपण काय बोलाल?
जसं आपल्याला माहित असेल राजेश भाऊ की मुंबई महानगरपालिकाच्या निवडणूक आलेल्या आहे आणि मुंबईमध्ये घराणाशाही पूर्णपणे चाललेलं आहे. म्हणजे नवरा नगरसेवक होतो, वडील नगरसेवक होते, त्याच्यानंतर त्यांची बायको नगरसेवक झाली. तर आता माझ्या असं म्हणायचं आहे की मुंबईमध्ये जे महानगरपालिकाच्या निवडणूक आल्या, असं युवा मुलांना चान्स भेटला पाहिजे आणि ज्यांनी मुंबईच्या आणि प्रत्येक वार्डाचा विकास होईल. मुंबईमध्ये जे काम आहे महानगरपालिकाचे नगरसेवकांचं, जे मला तुमच्याकडे उमेद आहे की जे पण गल्लीचे काम असेल, गटाचे काम असेल, शौचालयाचे काम असेल, जे पण काम महानगरपालिकेचे नगरसेवक असतात ते तू करून देणार. तुझ्या वडिलांचा आशीर्वाद तुझ्याकडे आणि तुझी जीत नक्की आहे. असंच लागत काम करत राहा. आणि जयेश तुम्हाला पण तेच विनंती आहे, जसं तुम्ही लोकांसाठी सेवा करताय त्याला सेवा करत राहा. आणि तुम्ही जे आपल्या मुलगाला तयार केलेलं आहे, जे तू पण तुझ्या वडिलांसारखाच काम कर आणि मुंबईची प्रगती तुझ्या हातात आहे. लोकांना सेवा करणं सुरू कर आणि लवकरच महानगरपालिकाच्या हाऊसमध्ये जाऊन महानगरपालिकेचा नगरसेवक निवडून ये, हे ईश्वराचरणी प्रार्थना करतो. इकडे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुनील भाई, सबसे कम उम्र का युवा उम्मीदवार करके अपना जयेश है, 22 साल का है, क्या लगता है आपको?
मुझे तो ये उम्मीद करता हूँ कि मुंबई महानगर पालिका के हर वार्ड में ऐसा युवा बंदे को चांस देना चाहिए जो पढ़े लिखे हैं, जिनको पता है कि वार्ड में क्या काम करना है, नगर सेवक का क्या काम है, और उनको मार्गदर्शन करने के लिए आप जैसे पत्रकार, एक पिताजी जो समाज में काम कर रहे हैं, नशा मुक्ति से लेके गली गटर से लेके हर एक चीज में, मतलब कहाँ कौन सा फंड कहाँ लगना चाहिए और कितने फंड में क्या काम होना चाहिए, अधिकारियों के पीछे लग के अधिकारियों से पाठपुरावा करके जो आपने काम कराया है, अगर आपके ऐसे युवा को चांस मिलता है तो बहुत बहुत अच्छी बात है. और मैं यही विनंती करता हूँ कि हर वार्ड में ऐसे युवा को चांस मिलना चाहिए और जल्द से जल्द जयेश भाई आप मेहनत करो और जल्द से जल्द नगर सेवक बन के आओ.
Thank you, thank you.